नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती यावल या ठिकाणी 6450 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतोय. त्यानंतर पारशिवनीमध्ये बघायला गेलो तर 7125 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. त्यानंतर आष्टीमध्ये बघितलं तर 7300 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतोय. सावनेरमध्ये 7100 रुपये प्रति क्विंटल आज कापसाला भाव चालू आहे. त्यानंतर अमरावतीमध्ये 7137 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतोय. तसेच अकोटमध्ये आपण बघायला गेलो तर 8100 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. हिंगणघाटमध्ये 6500 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतोय. तसेच सिंधी सेलूमध्ये 7480 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतोय. त्यानंतर काटोलमध्ये 7000 रुपये आज कापसाला भाव मिळतोय. त्यानंतर घाटंजीमध्ये 7200 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतोय. तर हे होते मित्रांनो आजचे 30 सप्टेंबरचे आजचे कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळतो आम्हाला कमेंटमध्ये कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.